SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रजावाणी फाउंडेशनच्या वतीने बुधवार दिनांक 22 रोजी दिवाळी पाडव्याच्या दिवशी बालप्रतिपदा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक लक्ष्मण जगताप यांनी केले. यावेळी बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन ग्रामपंचायत सदस्य मनीषा परेट व अन्य महिलांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो अशी घोषणा देण्यात आली. अरुण पाटील यांनी बलिप्रतिपदा या कार्यक्रमाचे उपस्थित नागरिकांना महत्त्व पटवून सांगितले. तसेच मनसूर शेंडुरे, मिलिंद भाकरे, नितीन कानडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी धावती भेट दिली. यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र बसून दिवाळीनिमित्त तयार केलेल्या फराळाचा आस्वाद घेऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडविले. याप्रसंगी समीर मोमीन, सिकंदर बागवान, जाकीर नायकवडे, जहांगीर कमते, प्रवीण पाटील, दीपक पाटील, चंद्रकांत भोसले, नितीन संकेश्वरी, विठ्ठल मुरारी कोळीकर, सचिन परीट, अनिल टोपाजी, अशोक निकम, माया पाटील, रेणुका कानडे, सुनीता पसारे, बाहुबली टोपान, सागर मानगावे, धनाजी पाटील, अमर जाधव, सलीम गडवाले, अबने मामा, पोपट पसारे यांच्यासह अनेक महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते.
म्हणजे अतिशय म्हणजे न शिकलेले अज्ञानी, पण त्यांना बळीचं एवढं महत्त्व होतं की बळीचं राज्य यावं ही त्यांची हजारो वर्षाची जी त्यांची मनोकामना आहे, त्याच्या पाठीमागचं कारण काय? तर आपण म्हणतो इडा पिडा टळो, तर इडा म्हणजे काय? तर इडा म्हणजे अन्न. इडा या शब्दाचा अर्थ आहे अन्न. इड्यावरली पिढा जाऊ दे म्हणजे अन्नावरली पिढा जाऊ दे, आणि अन्नावरली पिढा कधी जाणार आहे?